आणि आता बातम्यांचा घेऊया आपण सविस्तर आढावा. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे mahayuti च्या गोटातून, पण मुख्यमंत्री यांनी दर्शवलेल्या एका नाराजीची. नगरविकास विभागाचा कारभार हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे आहे आणि एकनाथ शिंदेंच्या या नगरविकास खात्यातल्या अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नाराजी दर्शवलेली आहे. शुक्रवारी सह्याद्री अतिथीगृहावर नगरविकास खात्याची झालेली बैठक त्याचं जिवंत उदाहरण म्हणायला हवं. नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे आहेत, मात्र केंद्राचा निधी मिळूनही अमृत योजनेची अंमलबजावणी पूर्ण होत नसल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांची शाळा घेतली आणि त्यांची कान उघडणी केली. दरम्यान नगरविकास खात्याशी संबंधित बैठक असूनही एकनाथ शिंदे अनुपस्थित काय राहिले याची मात्र जोरदार चर्चा आहे. दरम्यान नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काय नेमकं घडलं आपण जाणून घेऊया. केंद्राच्या अमृत योजनेच्या अंमलबजावणीला विलंब होत असल्यानं मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली, नाराजी दर्शवली. केंद्राकडून मिळालेल्या निधीचा पूर्ण उपयोग करा अशा फडणवीसांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पंतप्रधानांना कमी पंतप्रधानांना मी आणि शिंदे काय उत्तर देणार असा फडणवीसांनी अधिकाऱ्यांना सवाल विचारला. दरम्यान या सगळ्याबाबत एकनाथ शिंदेंना आम्ही गाठलं, यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण ती पाहूया.
अडीच वर्षाचा कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची mahayuti ची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी maharashtra चा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम पाहते. धन्यवाद.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर विरोधकांनी देखील टीकेचा सूर आळवलाय, आपण पाहूया.
आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग एम एम आर डी असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, सत्तावीस महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. devendra fadnavis यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकारमधल्या एका डिपार्टमेंटबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल्सवर सांगण्यात आलं. मी त्याचं स्वागत करते, कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय? नुसती नाराजी त्यांनी दाखवली, हे चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते. पण what next, पुढे काय?
दरम्यान याच सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये नेमकं चाललंय तरी काय आपण जाणून घेऊयात. आशिष आपल्यासोबत. आशिष, खरं तर उपमुख्यमंत्र्यांची वारंवार बैठकांना अनुपस्थिती, महायुतीमध्ये खरंच सगळं काही आलबेल आहे का आणि फडणवीसांची ही नाराजी कसं पाहायचं याकडे?
अ, दीपक, आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदे जेव्हापासून फडणवीस मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले आहेत, रादर जेव्हा ज्या दिवसापासून मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नाव नाव जाहीर झालेलं आहे तेव्हापासून एकनाथ शिंदेची नाराजी काही लपून राहिलेली नाही आणि नाराजी व्यक्त करण्याची त्यांची एक खास पद्धत आहे. बैठकीला दांड्या मारायच्या किंवा एखाद्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला गैरहजर राहायचं आणि त्यातून आपली नाराजी व्यक्त करायची. आता मुद्दा असा आहे की महापालिका निवडणुकीच्या तोंडांवर की अशा प्रकारे नाराजी, उघड नाराजी व्यक्त करून एकनाथ शिंदे कोणती राजकीय समीकरणं आखतायत आणि ही नाराजी त्यांना महागात पडणार की त्याचं काहीतरी त्यांनी एक फळ मिळणार अशी त्याची काही योजना आखून ठेवलेली आहे, याकडे आता सगळं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे दीपक.
म्हणजे स्वाभाविकच निवडणुका देखील फार काही दूर नाहीयेत, काय घडतंय पाहावं लागेल.